हा आत्मविश्वास वाढावा, कारण विरोधक म्हणतात की अ, तावडे यांच्या विधानावर वि- गांभीर्याने विचार करा, कारण भाजप कधीही विनोदजींना पुढे करू शकतं.
त्या भ्रमात कोण आहे मग भ्रमात?
आम्हालाही वाटतं सर तसं, तुम्हाला वाटतं?
मला वाटतं आता ज्या निवडणुकांमध्ये चेहरे आले आहेत ते फर्स्ट टायमर, दोन वेळाचे वगैरे, अशा आम्ही चार चार पाच पाच वेळच्या आमदारांना तर काही स्कोप दिसत नाही मला.
नाही, मग तुम्ही
हा.
साहेब, पण
म्हटलं की आता
सर, पण तुम्ही असं
तावडे साहेब,
मुख्यमंत्र्याच्या भ्रम- भ्रमात कोण आहे? भ्रमात कोण आहे?
नाही, मी भ्रमात नाहीये, प्रश्न विचारणार.
मग आहे कोण मग भ्रमात?
नाही,
सर, तुम्ही ग्राउंडवर
सर, तुम्ही तुम्ही
प्रश्न
काम केले आम्हाला.
असं बोलताना म्हणाले की पंकजा मुंडेंना, म्हणजे पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस पंकजा मुंडे मुख्यमंत्री होतील का असं विचारलं होतं. त्यावेळेस तुम्ही देखील असं म्हणला की माझ्याबद्दल असं का विचारत नाही, म्हणूनच तो प्रश्न आहे की तुम्ही मुख्यमंत्री होणार का?
तर तुम्ही विचारला, मी सांगितलं, ओन्ली राष्ट्र नो महाराष्ट्र.
नाही नाही मुद्दा असा आहे तावडे साहेब, तुम्ही आणि पंकजाताई सोबतच अं, केंद्रात गेलात, तुम्ही खूप पुढे निघून गेलात.
नाही, शिंदे आली तर शिंदे आली तर तुम्ही
ताई कुठेतरी इथंच अं, अ, अ, राहिलेत असं नाही दिसत.
राहिले.
मी खरं तर एमपीची जबाबदारी होती त्यांच्याकडे, पण ते फिरल्याही दिस दिसल्याही नाही कुठं.
हे मला वाटतं
तुम्ही काय सल्ला द्याल तुमच्या सहकार्यात?
पंकजाताई महाराष्ट्रात सुद्धा तितक्याच सक्रिय आहेत आणि सहप्रभारी म्हणून मध्य प्रदेश तेवढ्याच स- सक्रिय आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे त्या दोन्ही ठिकाणी सक्रिय आहेत. मी माझ्यासाठी ठरवलंय की मी आता केंद्रीय स्तरावर जास्त काम करेन आणि ते मी करतोय.
नाही, मग मध्य प्रदेशच्या बाबतीत
सर, तुम्ही असंही म्हणाला की
मला वाटतं की मी जर पक्षाचा काम करतो तर चार वर्ष चार टर्म नगरसेवक झालो की दोन टर्म आमदार व्हायचं, मग खासदार व्हायचं, मग मंत्री व्हायचं, असं पक्षाचं काम करायचं, ते पक्ष सांगेल ते काम करायचं.
तोच पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
हो, तो होईल का तो पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
ते मी ठरवत नाही ना.
हं? कारण राजस्थानचे तुम्ही सीएम बदलले, एमपीचे बदलले, इतर ठिकाणचे बदलले, मग महाराष्ट्रात अं, का नाही बदलू?
महाराष्ट्र
माझं निवडणुका तर येऊ द्या, घाई काय एवढी तुम्हाला?
म्हणजे होणार.
दोन हजार चोवीस ची निवडणूक जवळ आहे, काँग्रेसने एक